हॅलो एव्हरीबडी. मोठा गॅप पडला ना 8 दिवसाचा. किती आणि काय बोलायचं. घडामोडी अशा घडतात आजूबाजूला की गप्प बसायचं ठरवलं तरी माझ्याने राहत नाही. आज अशीच एक बातमी पेपरमध्ये वाचली. मराठी हिंदी वाद परत पेटण्याची चिन्ह त्याच्यातून दिसू लागले. सेंट्रल गव्हर्नमेंटने म्हणे सगळ्या शाळांना, सगळ्या राज्यातील सगळ्या शाळांना हिंदी हा विषय पहिलीपासून शिकवायची कंपल्सरी केलेलं आहे, म्हणजे आज्ञा सोडलेली आहे. आणि आपलं राज्य त्याला बळी पडलेलं आहे. आपल्या राज्यातील सत्तेने होकारार्थी मान हलवलेली आहे. मुळातच मराठी आणि इंग्लिश भाषा याच्यात प्रावीण्य मिळवताना मुलांचं सध्या कौशल्यपणाला लागतंय म्हणण्यापेक्षा या दोन भाषा अगदी व्यवस्थित आत्मसात कराव्या, अगदी ग्रॅमॅटिकली व्यवस्थित शुद्ध, इतका वेळच मुलांकडे नाही आहे. एवढ्या ॲक्टिव्हिटीज त्यांच्या मागे लागल्यात, धड त्यांना मराठी बोलता येत नाही आहे. असं असताना एका नवीन भाषा हिंदी भाषा त्यांच्यावर लादणं कितपत योग्य आहे? पहिलीपासून, पाचवीपासून तर आहेच, पहिलीपासून इथे धड आज कॉन्व्हेंटच्या शाळा मराठीकडे लक्ष देत नाहीत, मराठीकडे दुर्लक्ष करतायत. आणि त्यात आता हे सरकारचं फरमान, हिंदी सुरू करा पहिलीपासून. किती हा लहान मुलांवरती अन्याय आहे आणि अनुषंगाने आपले पालक वर्गावरती पण हा भार येऊन पडणार आहे. महाराष्ट्रामध्ये असेल तर मराठी पहिला पाहिजे, हिंदी भाषिक राज्यामध्ये हिंदी पहिली पाहिजे, बाकीची गुजराती, बंगाली, साऊथ, तामिळ बिमिळ सगळं तिकडे ती भाषा पहिली पाहिजे. आणि मग सेकंड लँग्वेज म्हणून त्यांना पर्याय असायला पाहिजे की त्यांनी हिंदी निवडायची की इंग्रजी निवडायची. तर हे सगळं उलट्या दिशेनेच चाललेलं आहे. का म्हणून ही भाषा? एखाद्या मराठी माणसाला वाटलं मला हिंदी नाही शिकायचं, वाटू शकतं ना, मातृभाषा त्याची मराठी आहे आणि व्यवहाराची भाषा आज सगळीकडे इंग्रजी चाललेलंच आहे, आत्मसात केलेलं आहे लोकांनी. मग हे हिंदी भाषेचं मध्येच टूम आली कुठून?
आणि विकासाच्या इतर गोष्टी सोडून आता हे नवीन काय एक एक सरकारला सुचतंय नवीन वाद, म्हणजे लोकांचं विकासाकडे लक्ष जाणार नाही असं काही आहे का याच्यामागे? परत भाषिक युद्ध लावून द्यायचं? पटलं नाही मला. म्हटलं हा विचार तुमच्या समोर मांडावा, कारण दरवेळेला मनसेने किंवा शिवसेनेने भूमिका घ्यावी आणि आपण गप्प राहावं असं आता चालणार नाही. मराठीची गळचेपी जर रोखायची असेल आणि केंद्राचा हा दबाव झुगारून द्यायचा असेल तर सर्वसामान्य मराठी माणसाने आवाज उठवणं आता फार गरजेचं आहे. काय गरज आहे? तशी हिंदी बघून ज्यांना इच्छा आहे ते बोलतातच. हिंदी चित्रपटसृष्टी मोठी आहे, ती हिंदी भाषेचा प्रसार करते. कशाला हे पहिलीपासून हिंदी पाहिजे? त्याच्यापेक्षा सर्व भाषांची जी जननी आहे संस्कृत, ती ठेवा ना शाळेमध्ये. ती सुद्धा कंपल्सरी नको, ऐच्छिकच. मात्र मराठी कंपल्सरी पाहिजे, कारण महाराष्ट्राची ती भाषा आहे. तसं गुजरातमध्ये गुजराती, बंगालमध्ये बंगाली आणि इतर राज्यांमध्ये त्यांची त्यांची भाषा पाहिजेच कंपल्सरी. तर माझ्या मित्रमैत्रिणीनो, आत्ताच व्यक्त व्हा. हे जे संकट येऊ घातलंय, घोंगावतंय भाषिक युद्ध पेटण्याचं, त्याला रोखायचं असेल तर आत्ताच आपण सर्वांनी याचा निषेध नोंदवणं फार गरजेचं आहे आणि प्रत्येकाने तो सोशल मीडियावर नोंदवावा अशी मी आपल्याला नम्र विनंती करतो. मी काही काँग्रेसवाला, शिवसेनेवाला, BJPवाला, मनसेवाला असं नाही आहे. एक मराठी माणूस म्हणून मला हे येऊ घातलेलं संकट आणि शहरांमध्ये, सिटीमध्ये माणसांमध्ये दुरावा निर्माण करू शकणारं हे वादळ आत्ताच आपण रोखलं पाहिजे आणि सरकारला त्यांचं काय चुकतं याची कान उघडणी केलीच पाहिजे. प्रत्येकाने आपला संताप सोशल मीडियावर व्यक्त करावा या बाबतीत, असं मी तुम्हाला आवाहन करतो. तात्पुरता आता इथेच थांबतो. बाय.